नमस्कार, chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सुरुवातीला तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी आपण लोखंडी कढईमध्ये बनवलेले tawa fry मासे पाहणार आहोत. एकदम साध्या आणि सोप्या अशा गावरान पद्धतीने ही भाजी कशी करायची मी ही तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही बघू बघू शकता की माझी भाजी लोखंडी कढईमध्ये लोखंडी तव्यामध्ये केलेली भाजी किती खमंग झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने केलं तर त्यातील पीस आहे ते खूप छान असे शिजतात आणि तुम्ही पण या पद्धतीने नक्की करा. मासे खाण्याचे अनेक फायदे आहेत. माशामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड, प्रथिने, व्हिटॅमिन डी तसेच याच्यामध्ये बी जीवनसत्व आणि कॅल्शियम, लोह, झिंक, आयोडीन यासारखे भरपूर खनिजे असतात. मासे खाल्ल्याने हृदय आणि मेंदूचे आरोग्य सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, डोळ्याचे आरोग्य चांगले राहते. तुम्ही बघू शकता की मी ह्याच्या जोडीला कांदा आणि लिंबू ठेवलेला आहे. आणि हे मासे चवीला पण लोखंडी तव्यामध्ये केल्यामुळे चवीला फार छान लागतात. आपण जे कढईमध्ये वगैरे केलं तर काय होतं, कढईमध्ये ह्याला जास्त पाणी सुटते आणि त्याची चव छान लागत नाही. सगळी चव त्या जी साईडला रस्सा सुटलेला किंवा साईडला थोडं पाणी सुटलेलं असतं त्याच्यामध्ये निघून जाते. परंतु तुम्ही या गावरान पद्धतीने जर तव्यामध्ये मासे बनवले तर तुमचा मसालाही त्याला चिटकून राहणार आहे. आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ही भाजी तुम्हाला सांगणार आहे. हृदय आणि मेंदूचे आरोग्य हे चांगले ठेवायचे असेल तर आपल्याला माशाचे सेवन करावे लागते. माशामधील ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्य सुधारते आणि मेंदूच्या कार्याला चालना देते. मासे प्रथिने आणि व्हिटॅमिन डी सारख्या महत्त्वाच्या पोषक तत्वाने समृद्ध असतात. मासे व्हिटॅमिन डी, बी जीवनसत्वे विशेषतः बी ट्वेल्व आणि कॅल्शियम तसेच फॉस्फरस, लोह, जस्त, मॅग्नेशियम, पोटॅशियम, तांबे यापासून खनिजा यासारख्या खनिजांचा उत्कृष्ट स्रोत आहेत. सुरुवातीला मी मासं फ्राय तव्यामध्ये करण्यासाठी मी खोबरं आहे ते बारीक असं कट करून घेतलं होतं आणि ती आपल्याला काय करायचं आहे, तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी अद्रक कट केलेलं टाकलं आहे. देशी लसूण आहे तो मी व्यवस्थित असं सालपट काढून आपल्याला तो घ्यायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर चवीसाठी घ्यायची आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरमधून फिरवायचं आहे. थोडंसं आबडधोबड राहिलं तर आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं आपलं माशासाठी जी कांदाकुटा किंवा मसाला लागणार लागणार आहे तो आपला मसाला बनवून तयार झालेला आहे. खूप छान असं बारीक पेस्ट झालेले आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मी येथे कांदा सुरुवातीला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तव्यामध्येच त्या लोखंडी तव्यामध्ये भाजून घेतला होता. त्यानंतर टोमॅटो तेल आटेपर्यंत त्याच्यातच परतून घेतलं होतं आणि ते आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरमधून आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की ह्याच्यामध्ये मी लसूण, भाजलेलं खोबरं, कोथिंबीर टोमॅटो, कांदा भाजलेला घेतला आहे. आता हे मासे आहेत, आता आपल्याला हे मासे स्वच्छ असे क्लीन करून घ्यायचे आहेत. आता हे क्लीन करायला दहा ते पंधरा मिनटं सहजच लागतात, कारण काय असतं ह्याच्यामध्ये मधल्या भागामध्ये आहे ते खूप घाण असते, का काळपट असं भाग असतोय, तो आपल्याला स्वच्छ धुवायचा आहे. तोपर्यंत तुम्ही बघू शकता की इथं लसूण भाजलेला, खोबरं, टोमॅटो, कांदा, अद्रक, कोथिंबीर घेतलेली आहे. आता ह्या सर्वांची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. सुरुवातीला मी अद्रक कट करून घेते. अद्रक कट करून घ्यायचं आहे. बारीक असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मगाशी मी खोबरं, लसूण, कोथिंबीरची आणि अद्रकची पेस्ट बनवून घेतली होती. आता याच्यामध्ये मी भाजलेलं कांदा, टोमॅटो, कोथिंबीरची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपण याची पेस्ट बनवून घेऊया. हे जर पेस्ट जर आबडधोबड राहिली तर थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवायचं आहे आणि स्मूथ अशी पेस्ट बनवायची आहे. आपली पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता आपण मासे व्यवस्थित असे धुवून घेतलेले आहेत, ते आता साईडला आपल्याला काढायचे आहेत. मी इथे दोन प्रकार करणार आहे. आता कालवण पण करणार आहे याचा आणि फ्राय पण करणार आहे. कालवण करण्यासाठी मी साईडला काढणार आहे आणि फ्राय करण्यासाठी ते साईडला ठेवणार आहे. पण मी इथे आज तुम्हाला तव्यावरची फ्रायची रेसिपी दाखवणार आहे. किती पांढरे शुपट असे स्वच्छ धुवून निघलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये हळद टाकायची आहे आणि त्याच्यानंतर मीठ पण टाकायचं आहे. थोडं मॅरिनेशनसाठी मी ठेवलेलं होतं. नंतर लोखंडी तवा आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झाले की आपल्याला नंतर वाटण याच्यामध्ये टाकायचं आहे, जे आपण टोमॅटो, कांदा कांदा भाजून घेतला होता गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आणि टोमॅटो पण लोखंडी तव्यामध्येच आपण भाजलं होतं, जे आपल्याला त्याच्यातील पाणी सुटेपर्यंत आपल्याला ते परतून घेतलं होतं. आता त्याच कांदा आणि टोमॅटोची पेस्ट आहे ते आपल्याला या तेलामध्ये लोखंडी लोखंडी तव्यावर त्या तेलामध्ये आपल्याला टाकायचे आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित अशी आपल्याला परतून घ्यायचे आहे तेल सुटेपर्यंत.
तेल सुटेपर्यंत व्यवस्थित आपल्याला हे सारण आहे ते तव्यामध्ये आपल्याला फिरवत राहायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला येथे मी फिश करी मसाला टाकलेला आहे. जर तुमच्याकडे हा मसाला नसेल तर तुम्ही कच्चा मसाला पण याच्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर मी येथे खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट आता टाकली आहे. ही पण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे जे आपण टाकलं आहे सारण ते परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी काळं तिखट याच्यामध्ये टाकलेलं आहे. काळं तिखट पण आपल्याला या मसाल्यामध्ये मिक्स करण्यासाठी व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. खमंग असा या माशाचा जो मसाला टाकला एकदम खमंग वास सुटलेला आहे. आपण जर ही भाजी जर कढईमध्ये केले तर काय होतं, त्याला माशांना जास्त पाणी सुटतं आणि पाण्यामध्ये सगळा मसाला जातो. तुम्ही जर ही भाजी जर लोखंडाच्या कढईमध्ये मच्छी फ्राय केला तर काय होतं, मच्छीला सगळं जे हे जे मसाला आहे तो व्यवस्थित चिकटून राहतो आणि एकदम मस्त असं आपल्याला लोखंडी तव्यामध्ये मास तवा फ्राय मासं बनतात. आता ह्या माशांना मी मीठ आणि हळद लावलं होतं आणि उलथाण्याने सुरुवातीला थोडंसं फिरवून घेतलं आहे आणि हाताने फिरवलं तर काय होतं, त्याचे जे काटे आहेत ते हाताला टोचतात. त्यासाठी मी उलथाण्याने त्याच कढईमध्ये मासे हे फिरवून घेतलं आहेत आणि ते मासे आता आपल्याला या लोखंडी तव्यामध्ये टाकायचे आहेत आणि हे सारण त्याला व्यवस्थित लागेल असं आपल्याला मासं फिरवून घ्यायचे आहेत, वर खाली करायचे आहेत. म्हणजे काय होतं, जे आपण लोखंडी तव्यामध्ये फोडणीला सुरुवातीला अद्रक, लसूण, भाजलेलं खोबऱ्याची फोडणी दिली होती, त्यानंतर टोमॅटो आणि कांदा भाजून घेतलं होतं त्याची पण पेस्ट टाकली होती. हे दोन्ही पेस्ट व्यवस्थित असं या माशाच्या भागांना लागण्यासाठी आपल्याला हे मासे दोन ते तीन मिनटं तसेच ठेवून नंतर उलथाण्यानं अज्जात असे हलवून घ्यायचे, जेणेकरून ते खाली चिकटता कामा नये.
थोडंसं दोन मिनिट राहिलं तर काय होतं, त्याचे जे मसाले आहेत ते ते व्यवस्थित असे त्याला लागतात. आणि मसाल्यावरून मग थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि अगोदर पण मी ज्यावेळेस मॅरिनेशनसाठी ठेवलं होतं त्यावेळेस मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे आता मी थोडंसं कमी मीठ टाकलेलं आहे. उलताण्याने आपल्याला उलटत राहायचं आहे आणि पटकन ह्याच्यावर झाकण ठेवायचं नाही, ही महत्त्वाची टिप्स आहे. तुम्ही जर लोखंडाच्या तव्यामध्ये मासं फ्राय केलं आणि लगेच झाकण झाकलं तर काय होतं, त्याला पण थोडंफार पाणी सुटतं. ह्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला दोन ते तीन मिनटं मासे अज्जात असे हलवत राहायचे आहेत आणि नंतर आहे असे सोडून द्यायचे आहेत, त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही जोपर्यंत त्यातलं पा व्यवस्थित असं त्याला मसाले लागत नाही तोपर्यंत तसंच लोखंडी तव्यामध्ये आपल्याला हे मासे ठेवायचे आहेत आणि नंतर दोन ते तीन मिनिटांनंतर आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे काय होतं, झाकणामध्ये झाकणाच्या खाली त्याच्यावरती वाफ राहते आणि त्या वाफेमुळे मासे शिजतात आणि जो मसाला आहे ना तो व्यवस्थित असा मसाला या माशांच्या भागाला लागू शकतात. एकदम गावरान साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला माशाची भाजीची रेसिपी सांगत आहे. ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की माझ्या मी जे तवा फ्राय मासे केले आहेत त्याला जास्त खूप खमंग अशी चव आलेली आहे आणि लोखंडी तव्यामध्ये केल्यामुळे आपल्याला अनेक पौष्टिक गुणधर्म या लोखंडी तव्यामधले आपल्या शरीराला जातात. माशामध्ये असलेल्या ओमेगा थ्री फॅटी ॲसिडमुळे डोळ्यांच्या आरोग्याला फायदा होतो आणि डोळ्यांचा थकवाही कमी होतो. आता पाच मिनिटांनी मी ही प्लेट काढत आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की मी लोखंडी कढईमध्ये लोखंडी कढईचा वापर न करता इथे लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे. जर लोखंडी कढई वापरायची असेल तर तुम्ही जी रस्सा भाजी किंवा कालवण बनवणार आहे ना त्यासाठी तुम्ही इथे लोखंडी कढई वापरू शकता. पण मासे थोडेसे कमी असल्यामुळे मी इथे तव्याचाच वापर केला आहे. तुम्ही लोखंडी कढईचा पण वापर करू शकता जास्त माशाचे पीस असेल तर, पण कमी पीस असल्यामुळे मी इथे लोखंडी तव्याचा वापर केला आहे. खूप मस्त असे आपले मासे शिजलेले आहेत. वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे आणि पुन्हा तुम्ही बघू शकता की किती छान असं पीस एकदम सर्व मसाला ह्याला चिकटलेला आहे, अजिबात खाली निसटलेला नाही. आता मासे बनवून झालेले आहेत. थोडा वेळ मी आता ह्याच्यावर असं झाकण ठेवणार आहे आणि नंतर मी लोखंडी तवा आहे तो खाली खाली फरशीवरती काढून घेतलेला आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते की किती खमंग असं आपलं माशाची भाजी माशाची तवा फ्राय रेसिपी बनवून झालेली आहे. एकदम खमंग झालेली आहे. बघितलं की तोंडाला पाणी सुटते. तेल सगळं साईडला झालेलं आहे आणि मसाला एकदम जसे होते तसे सर्व पीसला चिटकलेले आहे, तुम्ही बघू शकता.
आता एका प्लेटमध्ये मी तुम्हाला हे काढून दाखवते. पीस घेताना आज्यात घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे काय होतं तर ते काटे आहेत ते पिसाला राहतात, नाही तर काय वेळेस त्याच्यातले जे पीस आणि काटे दोन्ही वेगवेगळे होतात. त्यासाठी आज्यात असे मासे आपल्याला एका ताटामध्ये सर्व करायचे आहेत. तुम्ही बघू शकता की एकदम हॉटेलपेक्षा पण भारी असं आपलं गावरान पद्धतीने माशाची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने अगदी कमी वेळात आणि घरच्या मसाल्यामध्ये ही भाजी बनवू शकता. खूप खमंग असं आपलं माशाची भाजी बनवून तयार झालेली आहे. माशाच्या भाजीचे सेवन हे आठवड्यातून एकदा तरी करणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही माशाची भाजी बनवा, माशाचा फ्राय बनवा किंवा मासे फ्राय बनवा, असे वेगवेगळ्या प्रकारचे मेनू तुम्ही बनवू शकता. स्नायू ही मजबूत होतात, त्याच्यामध्ये जीवनसत्वे आणि खनिजे मोठ्या प्रमाणात असतात. शरीरातील पोषक तत्वांची पातळी व्यवस्थित राहते. दीर्घकालीन निरोगीपणा आपल्या शरीरामध्ये टिकून राहतो. हृदय आणि मेंदूचे आरोग्यसुद्धा माशाचे सेवन केल्यामुळे चांगले टिकून राहतो. त्याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असते, ते आपल्या शरीरासाठी खूप चांगले असते. आपलं tawa fry माशाची गावरान पद्धतीने भाजी बनवून तयार झाली आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही सुद्धा आमच्या या पद्धतीने एकदा तरी माशाची भाजी नक्की बनवून बघा. माशामध्ये अनेक पौष्टिक घटक असतात जे आपल्या शरीरासाठी चांगले असतात. त्याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड, प्रथिने, व्हिटॅमिन डी, बी जीवनसत्वे, कॅल्शियम, लोह, झिंक, आयोडीन भरपूर प्रमाणात असतात. मासे कोकणातील लोकांचा आहारच मासे आहे. जसे आपण आपल्या रेग्युलर जीवना आपण रेग्युलर आहारामध्ये जसे आपण चपाती भाकरी जसं खातो तसं कोकणामध्ये मासे आणि भात खातात. त्यामुळे त्यांचं आरोग्यसुद्धा फार दीर्घकालीन असते, म्हणजे त्यांना कोणतेही आजार होत नाही. तर लोक खूप स्ट्रॉंग असतात. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद. Thank you.